तंत्रज्ञानाच्या मदतीने कृषी क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवून आणणाऱ्या 7 प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. 13,966 कोटी रुपयांची तरतूद. मनमाड इंदोर दरम्यान 18,036 कोटी रुपयांच्या नव्या रेल्वे मार्गिकेला मंजुरी. मुंबईला उत्तर आणि मध्य प्रदेशाशी जोडणाऱ्या या मार्गिकेचा उद्योग आणि कृषी क्षेत्राला होणार विशेष लाभ. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आजपासून 3 दिवसांच्या राज्याच्या दौऱ्यावर. कोल्हापूरच्या प्रसिद्ध महालक्ष्मी मंदिरात घेतलं दर्शन. वारणा महिला सहकारी गटाच्या सुवर्ण महोत्सवी समारंभात सहभागी. जैव इंधन क्षेत्रात भारताच्या कृषी आणि ग्रामविकासात महत्त्वाची भूमिका बजावण्याची क्षमता असल्याचं नितीन गडकरी यांचं जैव ऊर्जा आंतरराष्ट्रीय परिषदेत प्रतिपादन. पहिल्यांदाच 82,700 अंकांचा टप्पा ओलांडत मुंबई शेअर बाजाराने गाठला नवा विक्रम. निफ्टीही तेजीत. पॅरिस पॅराऑलिम्पिक स्पर्धेत उंच उडीमध्ये निषाद कुमारला तर थाळीफेकमध्ये योगेश कथुनियाला रौप्य पदक. धावपटू प्रीती पालची ऐतिहासिक कामगिरी करत कांस्य पदकाची कमाई. आंध्र प्रदेश, तेलंगणामध्ये अतिवृष्टीचा कहर. पंतप्रधानांकडून पूरस्थितीचा आढावा. सर्वतोपरी मदतीचं दिलं आश्वासन. आणि विदर्भ आणि मराठवाड्याला पावसाने झोडपलं. खरीपाच्या पिकाला फटका. पंचनामे करण्याचे महसूल आणि कृषी विभागाला आदेश. आज आणि उद्या अतिवृष्टीचा इशारा.